तर ही आपली आहे ब्ल्यू टी, म्हणजे अपारिजातकाचं फूल आहे, त्याला पाण्यात टाकून असं उकळून घेतलं आहे मी. हा सकाळचा टायमिंग आहे. तर आता तर हे आपलं ब्ल्यू टी आणि ह्या पात्याच्यामध्ये हे मी अर्ध लिंबू टाकत आहे. आता त्यांना देते नुसतं लिंबू पाणी आणि एक फुलं आलं होतं तर त्याचं ही अशी ब्ल्यू टी बनवली आहे. तर हे पा बघा असं हे अर्ध लिंबू ह्याच्यात जर टाकलं त्याचा कलर चेंज होतो आहे मैत्रिणींनो, आणि हे आपल्या हेल्थसाठी एवढं छान आहे ना. हे पहा आता बघा ह्याचा कलर, हे पहा बघा कसा चेंज झाला आहे का. मग हा कलर लगेच चेंज होतो आहे लिंबू टाकलं की. आणि पिण्यासाठी एवढं टेस्ट, हे टेस्ट तर नसतीच आहे कुठल्याही अशा आयुर्वेदिक ह्याला, तर पिण्यासाठी खूप छान आहे, आपल्या हेल्थसाठी खूप छान आहे. तर आता हे सकाळचं मी घेत आहे बघा, खूप छान आहे, मस्त आहे. तर चला मैत्रिणींनो, तुम्ही पण बघा पिऊन एकदा, तुमच्यासोबत तुम्ही पण माझ्यासोबत शेअर करा आणि नक्की हे घेऊन बघा, खूप छान आहे ह्याचा रिझल्ट, मस्त इम्युनिटी वाढती आहे, स्मरणशक्ती वाढती आहे आणि चेहऱ्यावर ग्लो येतं आहे ह्यानं. तर आता माझी चौ चौथी तीस चौथी पाचवी वेळेस ही घेण्याची. पहिल्या वेळेस मी नको म्हटलं तर पहिल्या सगळ्यात पहिल्यांदा जैन घेतलं होतं बघा. तर आता मी घ्यायला लागले, त्यानं बी घेत आहे, ठेवते त्याच्यासाठी, उठला तर घेईन, घेईल त्यानं तर घेतच आहे कंपल्सरी, त्याच्यामुळे त्याच्यासाठी अर्ध ठेवते आणि अर्ध मी घेते. तर चला बघा तुम्ही पण करून मैत्रिणींनो कसं वाटतंय काय नाही, छान आहे, हेल्थची काळजी घेत जा. तर हे बनवायले आता नाश्त्याला उपमा, त्यासाठी हो काही आपलं सामान, हे गाजर कंपल्सरी असते, घेतच आहे मी, कारण लेकरांच्या सगळ्यांच्या खाण्यात छान लागते उपमा बी. हे आपले शेंगदाणे, टोमॅटो, मिरची, कढीपत्ता आणि हे आपलं कांदा, रवा अगोदर भाजून घेते. पोळ्या झाल्या, भाजी झाली, आता डबे भरावे लागते ना, लेकरं उठते तर ह्यांनी उठले तर ह्यांना देते थोडंसं नाश्त्याला, नाश्ता नाही करायचा आज त्यांना, त्याच्यामुळे थोडासाच करायला उपमा, थोडंच द्यायचे. तर छान होतं आहे असा उपमा, तुम्ही पण करून बघा, मस्त होतं आहे. पण आज मी ना पांढरा नाही, आज हळद टाकणार आहे थोडीशी, आपली लहानपणी आई करायची ना तसा उपमा करायचा आहे मला आज, पिवळा उपमा खूप छान लागते. तर उडदाची हरभऱ्याची डाळ जिरे मोहऱ्या घालून घेतल्या. तर उडदाची आणि हरभऱ्याची डाळ अवश्य टाकत जा उपम्याला, खूप छान लागतं उपमा. हे पहा थोडीशी लाल झाल्याच्या नंतर आपलं हे परत सगळं सामान टाकून घ्यायचं. मोहरी आहे, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, खूप छान होते असा उपमा. लांब ह्याच्यामुळं करते मी मिरच्या की त्या लेकरांना काढायला ते व्यवस्थित काढता येतात. कारण बारीक जर केल्या ना, जर तिखट जर असेल ना मिरची तर खूप तिखट लागते मैत्रिणींनो. त्याच्यामुळे मी अशा कशालाही अशा लांबच मधून चिरून अशा लांब उभ्या मिरच्या टाकत असते चिरून. हे पहा डाळ बघा मस्त अशी फ्राय झाली आता आपली. चव खूप छान येते ह्याच्यामुळं. आणि आता हे मस्त असं झालं. कालचा हे आजचा दुसऱ्या दिवशीचा मिक्स व्हिडिओ येत आहे मैत्रिणींनो. तर काल नंतर पुन्हा काही करणंच झालं नाही शूट, थोडंसं काम होतं, थोडं बाहेर गेले त्याच्यामुळं आजीकडं बी थोडंसं काम असल्यामुळं तिथं लवकरच आवरलं होतं. झाला आपला हे उपमा बघा कसा मस्त तयार झाला आहे. असा बघूनच खा वाटतं, इतका सुंदर आपला उपमा झाला आहे मस्त. कसं कॅरेट टोमॅटो कुठंतरी असं दिसलं छान वाटायला आहे. हे पहा आणि ह्याच्यात ना छान झालेला उपमा आहे, बघू शकता तुम्ही. गरम गरम असा मस्त छान लागते. चला देते आता बसले तर करून बघा तुम्ही पण, खूप छान रेसिपी आहे आणि खूप छान मस्त खायला पण छान लागते. आणि चवीला थोडंसं वेगळं, नुसता पांढरा उपमा जर म्हटलं तर खाऊ वाटत नाही आहे, असं थोडंसं वेगळं केलं तर खायला पण छान लागते. तर हे हे आहे आपला दुसरा दिवस. तर रविवारचं सकाळच्या वड्याचे केलं, बाकी शूट करणं झालं नाही, व्हिडिओ बी आला नाही. तर आता हे आहे दुसरा सोमवारचा दिवस. सकाळी वाजलेले तर साडेपाच. तर ही आपली केलेली आहे मी अशी सुकी मेथीची भाजी. खूप दिवसानं भाजी भेटली बघा ताईंनो, नाहीतर भाजीच मेथीची भेट नाही गेली ती. आणि पालेभाज्या लेकरांना मुलांना डब्याला ते देणं आवश्यक. मी खूप प्राधान्य देते बघा पालेभाज्यांना. आपल्या फळभाज्यांपेक्षा मी पालेभाज्या खूप छान मला आवडतात, मी लेकरांनाही खायला देते. तर ही अशी आहे आपली मेथीची भाजी सकाळची. आता ह्याच्यात काय करायचं आहे, ही आपली सुकी थोडीशी लेकरांना डब्याला काढायची आहे, जयला आणि सोनूला. आणि ह्यांना सुकी सुकी भाजी आवडत नाही, तर थोडंसं ह्याच्यात थोडं तिखट मीठ घालून तशी थोडीशी काशी रस्सा भाजी करते. हे पहा व किंचित असं तर आता ही त्यांच्यासाठी. कूट वगैरे जास्त काही घालायचं नाही आहे. आपली अशी झाली व्यवस्थित ही भाजी आदनाची, ही भाजी सुकी त्या दोघांना डब्याला बसवती आहे. तर बघा आता झाले हे आपलं. तुम्हाला सांगायचं राहिलं मैत्रिणींनो, हे गॅस खराब झाला आहे, बटन तुटलं आहे एकीकडत असल्यामुळं खूप उशीर व्हायला आहे स्वयंपाकाला, त्याच्यामुळे लवकर उठावं लागायले. ते गॅस खराब झाला आहे आता. तर इथं घेतली अशी कणिक म्हणून, हे पहा मस्त हे मखाने उन्हाला घातले होते. आता ह्याला मिक्सरमध्ये काढणार आहे. आणि खीर माझे ड्रायफ्रूट संपलेत म्हणून आता ही खीर जरा बंद केली आहे करायची. तर आता आज किराणात जर ड्रायफ्रूट्स भेटले ना, सगळे असे तुपामध्ये फ्राय करून मी व्यवस्थित असं त्याचं पावडर बनवून घेणार आहे. आणि आपलं डेलीमध्ये मग सकाळी सकाळी दोन चमचे दुधामध्ये लेकरांना टाकून, थंडी बी चालू होईल, त्याच्यामुळं म्हटलं आता ते एक करायचं आहे. ते भाजी ठेवली झाकून. हे आपले लिंब, हे आपलं लिंबू पाणी बनवायचं. आपलं हे इसरत नाही, डेली आपलं डेली असते, म्हणजे डेलीच असते बघा ताईंनो. तर हे आपले लिंब आहेत. आता पाणी एक गॅस आहे त्याच्यामुळे आता ती भाजी झाल्याच्यानंतर पाणी गरम करावं लागेल, नंतर पोळ्या. तर हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? मजेत ना? आणि मजेतच राहायचं. तर चला, मी अलका, Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते. आणि माझ्या व्हिडिओला दिलेल्या कमेंटसाठी, प्रेम प्रेमासाठी मी अगदी तुमची मी हृदयातून आभारी आहे. माझे व्हिडिओ बघता, मला कमेंट करता, मला प्रेम देता, लाईक करतात, त्याच्यासाठी सुद्धा मी तुमची खूप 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 आभारी आहे. तर चला, आजचा आता आज मी काहीतरी वेगळाच आयटम बनवणार आहे, तुमच्यासोबत शेअर करते. जसं की मी म्हणलं ना की रविवारी मी ते वडे बनवले होते उडदाच्या डाळीचे. तर कसं असतं आजकाल काय व्हायला लागलं आहे ना की वडे बनवले तर ते तेलकट ऑइली ऑइली म्हणून काय करते तर आजकालच्या मुलं मुली किंवा ह्या जनरेशनला तेल वगैरे हे ऑइली फूड जास्त आणि बाहेर पण खाण्यात तेच येतं आहे. त्याच्यामुळं म्हणलं आता कसं आहे, लेकरांनी पण वड्याला तेवढी पसंती पाहिजे तशी आवडतेत, पण सोनूचं पिल्लूचं ह्या लेकरांचं म्हणणं काय असतंय की आवडतंय मम्मी, पण ते ऑइली आहे आणि ऑइली खाणं म्हणजे आवडत नाही. तर आम्हाला पण म्हणतात की त्या दोघी की तुम्ही पण जास्त ऑइली खात जाऊ नका पप्पा तू दोघं बी. तर ह्याच्यापासून आता मग मी म्हणलं की काय बनवावं, उडदाची डाळ ही तर खायलाच पाहिजे कशी बी. महिन्यातून दोन ते तीन वेळेस मी वडे करतच होते, तर आता ते वडे बंद करणार आहे आणि नवीन एक आयटम आता करणार आहे की जेणेकरून लहान लेकरांना, म्हाताऱ्या माणसांना, वयस्कर माणसांना किंवा पेशंटला सुद्धा खाता यावं आणि आपल्या हेल्थसाठी सुद्धा चांगलं असावं. तर असा एक मी तुमच्यासोबत शेअर करील. तर असा एक मी पदार्थ आता बनविणार आहे तुम्हाला. ते उडदाच्या वड्याच्या डाळ जी मिक्सरमधून काढली होती का, तर ते त्याच डाळीतलं थोडंसं पीठ मी असं बाजूला ठेवलं आहे.
परवा रविवारचं. तर ते पीठ असं राहतं आहे फ्रीजमध्ये दोन दोन तीन दिवस कसं बी राहतं या. तर ते आता आज कालच वडे केले, ते कालचंच पीठ आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. तर म्हणलं चला आता बनवा, आता टाईम बी आहे थोडा. आजीकडून आले आताच, आजीकडे बी आज शेव करायची होती, तिला शेव करून दिली. आपल्या डाळीच्या पिठाची, डाळीचं पीठ त्याच्यात समजा आता ते प्रमाण मी कसं तुम्हाला सांगितलं तरी कळणार नाही, ज्यावेळेस मी करेल ना त्यावेळेस तुमच्यासोबत शेअर करेल. तर खूप छान शेव होती आहे. तर चला आता मी तुम्हाला माझा आयटम दाखविते. तर बघा आता हे पहिल्यांदा बनवायले, त्याच्यामुळे मी काय केलं आहे मैत्रिणींनो, हे पहा हे थोडंसंच पीठ घेतलं. ही माझीच रेसिपी, कुठे मी बघितलेली नाही आहे किंवा कुठे यूट्यूबवर काहीच नाही. बघा हे मनानं मी करते, कारण ही डाळ खाण्यात यायला पाहिजे उडदाची. आजकाल पौष्टिक तर काही मिळतच नाही आहे, लेकरं काय बर्गर पिझ्झा ह्याच्या व्यतिरिक्त काही खात नाही, त्याच्यामुळे आपण घरी काहीतरी पौष्टिक करायचं, त्याच्यामुळे हे आपलं. तर त्याच्यामुळे मी काय केलं अगोदर, आता अजून पीठ आहे माझं फ्रीजमध्ये, ह्याच्यापासून ज्यांना गोड आवडत नाही ते तिखटसुद्धा आयटम हे बनवू शकतात. तर हे पहा हे मी अगोदर थोडंच घेतलं आहे. आता हे उडदाचं पीठ जे आहे ना, एक समजा एक दोन चमचे असेल तर त्यासाठी हो का हे गूळ आहे, साखर नाही, साखर बी हेल्थसाठी चांगली नाही आहे. होईल तेवढा आपल्या हेल्थचा विचार करायचा मैत्रिणींनो. आणि हे गूळ आहे, आता गूळ तुम्हाला जसा पाहिजे तसा जास्त कमी जास्त तुम्ही करू शकता. आता मी पहिल्यांदा बनवते, कसं होतं आहे माहीत नाही, त्याच्या करून तर बघायचंच आहे, कसंही हो तुम्हाला तर दाखविणार आहेच मी. तर बघा आता हे समप्रमाणात नाही आहे, थोडासा गूळ कमी आहे, तरी पण ह्याच्यातला पण मी कमीच टाकणार आहे. हे पहा असा एक हे जर पंच्याहत्तर टक्के असेल तर हे पंचवीस तीस टक्के समजा हे घ्यायचं, हे सत्तर टक्के नाही तीस टक्के असं घ्यायचं, अर्धा अर्ध घेतलं तर हे कारण उलटणार नाही. पुन्हा ज्यावेळेस आपण कढईत टाकतो ना तव्यावर किंवा डोशाच्या तव्यावर किंवा कढई, हे असं मोठ्या मोठ्या साईजमध्ये असते, जसं आपण उत्तप्पा बनवतो ना मोठा साईज तसं असते. वाफायला पंधरा ते वीस मिनटं लागते त्याला पूर्ण व्हायला एवढ्याच्याला. तर आता काय करणार आहे मी ह्याच्यामध्ये हे सर्वप्रथम गूळ, आता तुम्हाला तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स कुठले घालायचे तर काजू बदाम पिस्ता तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही ह्याच्यात घालू शकता आणि अजून ह्याला पौष्टिक बनवू शकता. आता मी पहिल्यांदा बनवायले आणि माझे ड्रायफ्रूट्स पण आज म्हणजे तीन तारीख आहे, माझे ड्रायफ्रूट्स सगळे संपलेले आहेत, खरं सांगते तुम्हाला मैत्रिणींनो, त्याच्यामुळे मी ह्याच्यात घालत नाही आहे. माझ्याकडे जे आहे या दोन आयटमपासूनच आता सध्या तरी मी बनविणार आहे. तर चला या ह्याच्यात गूळ थोडासा मी काय केलं खिसून घेतला आहे आणि खिसून घेऊन हे गूळ ह्याच्यात घालून घ्यायचं असा व्यवस्थित. बस, तर ह्याला आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर चला आता हे काय करते अगोदर असं व्यवस्थित मिक्स करून घेते मैत्रिणींना. ह्याला मिक्स करून बी एक पाच पाच मिनटं तरी हे गूळ गूळ ना पूर्ण असा वितळेपर्यंत हे पहा आता हे वितळणार नाही एवढ्या लवकर. आता हे थोडंसं ओलसर झालं का एक दहा मिनटं ह्याला असं मिक्स करून ह्याला असं सोडून द्यायचं. ह्याच्यात विलायची पण घालू शकता तुम्ही, अजून टेस्ट हिला चवीला छान लागतंय. तर बघा हे असं ह्याचं तिखट जर बनवायचं असेल तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. मी ठेवलंय थोडंसं ते पण पीठ कुणाला. हां, तर हे पहा असं गूळ असा पूर्ण आता हे मिक्स होईपर्यंत ह्याला काय करूत आपण थोडंसं एक दहा मिनटासाठी ह्याला असंच असं झाकून ठेवत, आता सेट करूत मस्त. नंतर तुम्हाला मग मी ह्याचं दाखवते. आता कढई ठेवून घेते, कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घ्यायचं आणि दाखवते तुम्हाला मी पुढची प्रोसेस. तर चला आता ह्याला काय करू, दहा मिनटं ठेवून देऊ आपण. बघा आता ह्याला झालेले आहेत दहा मिनटं. बघा पूर्ण गूळ ह्याच्यामध्ये एकजीव झालेला आहे. आता जे राहिले थो छोटे छोटे जे राहिलेत ना ते आता ते गरमीनं ह्याच्यात मिक्स होत आहे, पण पूर्ण गूळ असा बघा काही सुद्धा राहिलं नाही ह्याच्यामध्ये, पूर्ण असा एकजीव मिक्स झाला आहे. ह्याला दहा मिनटं टाईम होता तर घेतली आपल्याला एक भाकर टा भाकरी टाकून. मेथीची भाजी म्हणल्याच्या नंतर भाकर ही लागतीच आहे मला, मी भाकरच खात असते. आणि ह्याच्यामध्ये काय करा बघा मैत्रिणींनो, हे पहा हे थोडासा सोडा आणि थोडंसं मीठ. गोडाच्या कुठल्याही पदार्थाला थोडंसं मीठ घातलं तर चव अशी छान येते. हे पहा दोन्ही असं घालून घ्या. आणि जे मी तुपाला तुम्हाला तूप दाखवलं ना मैत्रिणींनो करताना की पाण्याच्या शिपका देत जा, तर हे पहा शेवट आपलं तूप इतकं एवढं राहिले आता डब्यातलं, तरी पण पूर्ण असं रवाळ रवाळ तूप आहे, असं म्हणजे चिकट वगैरे असं झालेलं नाही आहे. त्याच्यामुळं तूप करताना मी जी तुम्हाला स्टिक सांगितली ती बरोबर वापरत जा तुम्ही, शेवटपर्यंत तूप आपलं मस्त आणि छान राहतं. या कढई ठेवली, कढई गरम झाली, आता गॅस बारीक करून घेऊत. आणि हे पहा तेच आपलं तूप आहे. ते असं तूप घालून घ्यायचं मस्त, छान चव छान लागतीये, सगळं छान होतंय. गॅस सिम करायचा, गॅस फास्ट ठेवायचा नाही. आणि हे मीठ आणि जे सोडा आणि मीठ टाकलं आहे ना मी ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, सगळं एक जीव पूर्ण असा करून घेतलं तर काय होतंय की ते छान मिक्स झाल्याच्या नंतर आपली रेसिपी पण छान होतीये. चला हे असंच टाकायचं ह्याला आता. हे पहा काही करायचं नाही आहे ह्याला. आता हे टाकलं ना ह्याला, हे थोडंसं का असं नॉर्मल असं पांगून असं सोडून द्यायचं ह्याला. आता ह्याला नाही म्हणलं तरी एक दहा मिनिट लागतात बघा मैत्रिणींनो छान असं वाफायला. तर मैत्रिणींनो कशी वाटली आपली रेसिपी, छान वाटली का? अहो एकदा करून, अहो मी तर म्हणेल एकदा करून बघाच तुम्ही मुलांसाठी. आम जैन खाल्लं, मी खाल्लं आणि ह्या दोघा तिघांसाठी ठेवले डब्यात घालून. खूप चवीला तर एवढं गूळ थोडा कमी पडला, मी जेवढा घेतला होता का तेवढा जर गूळ टाकला असता तर ते एकदम असं व्यवस्थित झालं असतं. पहिल्यांदा केलं तर त्याच्यामुळे जास्त गोड बी मुलं खात नाहीत, तर पण ते तेवढा गूळ मी तर म्हणेल की एक वाटी जर डाळ असेल तर अर्धी वाटीच्या बी वर गूळ घातला तर एकदम व्यवस्थित होईल ते. तर असा आपला आयटम असा झाला मस्त, तर खाल्ला खूप छान लागलाय, चवीला असा मस्त भन्नाट झालाय. करून बघा तुम्ही मुलांसाठी, घरात म्हातारे माणसं असतील, जर खायला एकदा जर ते खाल्ला ना तुम्ही, एक आता एक मी साईज तुम्हाला दाखवली होती, ते अर्धा जर खाल्ला सकाळी तर मी तर म्हणाल की बारा वाजेपर्यंत तुम्हाला कसलीच भूक लागणार नाही आणि पौष्टिक असं आपल्या खाण्यात येईल. खूप छान आहे, तुम्ही थोडं सिरियस घ्या मैत्रिणींनो, खूप मस्त आहे, बनवा तुम्ही. आंघोळ केली आता, शाळेत गेला नाही आज, घरीच होता. तर चला कंटिन्यू आपलं. तर ते बघा तुम्ही नक्की बनवून बघा, मी तर म्हणाल की मस्तच एकदम छान आयटम आहे. बघा एकदा, एवढ्यांदा म्हणते, तुम्हाला वाटेल की ताई कितीदा बनवा, तर त्याच्यामुळेच म्हणत आहे की बनवा, खरंच बनवून बघा, खूप छान आहे, खायला चवीला खूप मस्त आहे, त्याच्यात तूप आहे आणि बाकी असं वेगळं काहीच नाही, फक्त डाळ आहे. उडदाची एक वाटी जर डाळ असेल तर त्याच्यामध्ये उगा आपले दोन पोहे खायचे, दोन चमचे आपले हे घालायचे तांदूळ, म्हणजे थोडंसं असं क्रिस्पी क्रिस्पी जसं चिकट असते ना उडदाची डाळ, ती चिकट होणार नाही आहे त्याच्यामुळं. तर तुम्ही तसं बनवून बघा मैत्रिणींनो, खूप छान झाला, खूप चवीनं खाल्ला, खूप टेस्टला पण खूप छान आहे. तर बघा चला, कसा वाटला माझी रेसिपी, कशी वाटली, माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मैत्रिणींनो, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. कोणी नवीन मैत्रिणी असतील त्यांच्यासाठी पण सांगते, कमेंट करा. तर बाय बाय.